सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय 18वा, ओवी ४०३ ते ४६०. तरी अविद्येचिया निदा विश्वस्वप्नाचा हा धांदा भोगित होता प्रबुद्धा नादी जो. तो महावाक्याचे निनावे गुरुकृपेचे निधावे माथा तू ठेविला नव्हे थापटिला जैसा. तैसा विश्वस्वप्नेसी माया निद सांडूनी धनंजया सहसा चेईला अद्वयानंदपणे जो. तेव्हा मृगजळाचे पुर दिसत एक निरंतर हारपतिका चंद्रकर फाकता जैसा. का बाळत्व निघोनी जाय ते बागुला नाही त्राय पै जळालिया इंधन न होय इंधन सेवी. नाना चेवो आलिया पाठी तै स्वप्न न दिसे दिठी तैसिया हम महता किरीटी नुरेची तया. मग सूर्यु अंधारला लागी रिघो का भलते सुरंगी परितो तयाच्या भागी नाहीची जैसा. तैसा आत्मत्वे वेष्टीला होये तो जया जया दृश्या ते पाहे ते दृश्य द्रष्टेपणेसी होत जाये तयाचेची रूप. तैसा वह्नी जया लागे ते वह्नीची झाली अंगे दाह्य दाहक विभागे सांडिले जे. तैसा कर्माकारा दुजेया तो कर्तेपणाचा आत्मया आळू आला तो गेलिया काही बाही जे उरे. ते आत्मस्थितीचा जो रावो मग तो देही ये आणेल ठावो काय प्रलयांबुचा उन्नाहो दोषुमानी. तैसी ते पूर्ण हंता काई देहपणे पंडुसुता आवरे काई सविता बिंबे धरिला. पै मथुनी लोणी घेपे ते मागुती ताकी धापे तरी ते अलिप्तपणे सिंपे तेणेसी काई. नाना काष्टोनि विरेशा वेगळा केलिया हुताशा राहे काष्टाची या मांदुसा कोंडलेपणे. का रात्रीची या उदरा तू निघाला जो हा भास्वतू तो रात्री ऐसी मातू ऐके काई. तैसे वेद्य वेदकपणेसी पडिले का जयाचे ग्रासी तया देह मी ऐसी अहंता कैची. आणि आकाशे जेथे जेथुनी जाईजे तेथसे भरोनी म्हणोनी ठेले कोंदोनी आपे आप. तैसे जे तेणे करावे तो तेची आहे स्वभावे मा कोणे कमी वेष्टावे कर्तेपणे. नुरेची गगनावीण ठावो नोहेची समुद्रा प्रवाहो नुटीची ध्रुवा जावो तैसे झाले. ऐसे निअहंकृती भावो जयाच्या बोधी जाहला वावो तरी देहा जव निर्वाहो तव आधी कर्मे.
वारा जरी वाजोनी ओसरे, तरी तो डोल रुखी उरे. का सेंदे द्रुती राहे कापुरे वेचलेनी. का सरले या गीताचा समारंभू, न वचे राहवलेपणाचा क्षोभू. भूमी लोळोनी गेली अंबू लथारे. अगा मावळले नियर्के संध्येचिये भूमिके, ज्योतिदीप्ती कौतुके तिसे जैसी. पै लक्ष भेदिलियाही वरी, बाण धावे चितवरी, जव भरली आधी उरी बळाची ते. नाना चक्री भांडे जाले ते कुलाले परते नेले, परिभ्रमेची ते मागिले भोवंडिलेपणे. तैसा देहाची भानु गेलिया, देह जेणे स्वभावे धनंजया, झाले ते अपैसया चेष्टवीच जे. संकल्पे वीण स्वप्न न लाविता दांगीचे बन, न रचिता गंधर्व भुवन उठी जैसे. आत्मयाचे निउद्यमे विण, तैसे देहादि पंचकारण, होय आपण आपण क्रिया जात. पै प्राचीन संस्कारवशे पाचही कारणे सहेतुके, कामविजतिका अनेके कर्माकारे. तया कर्मा माझी मग संहरो आघवे जग, अथवा नवे चांग नुकरो. परी कुमुद कैसे निसुके, कैसे ते कमळ फाके, ही दोन्ही रवी न देखे तया परी. का बिजू वर्षोनी आभाळ, ठिकरिया तो भूतळ, अथवा करू शांगबळ प्रसन्नावृष्टी. तरी तया दोहिते जैसे नेणिवेची आकाशे, तैसा देहीच जो असे विदेह दृष्टी. तो देहादिकी चेष्टी घडता मोडता हे सृष्टी, न देखे स्वप्नदृष्टी चेईला जैसा. एरवी जामाचे डोळेवरी जे देखती देहची वरी, ते किरतो व्यापारी ऐसेची मानिती. का तृणाचा बाहुला जो आगरा मेरे ठेविला, तो साचुची राखता कोल्हा मानिजेना. पिसे नेसले का नागवे हे लोकी येऊनी जाणावे, ठाणेरियाच्या मवावे आणखी घाय. का महासतीचे भोग देखे किर सकळ जग, परिते आगी नांग ना लोकु देखे. तैसा स्वरूप स्वस्वरूपे उठिला, जो दृश्येशी द्रष्टाटला, तो नेणे काय रहाटला इंद्रिय ग्रामू. अगा थोरी कल्लोळी कल्लोळ साने लोपता तिरीचे निजने, एकी एक गिळिले हे मने मानिजे जन्नी.
तरी उदका प्रती पाही कोण ग्रासितसे काही, तैसे पूर्णा दुजे नाही जो तो मारी. सुवर्णाची या चंडिका सुवर्णशुळेची देखा, सुवर्णाची या महिखा नाशु केला. तो देवल वसिया कडा व्यवहारू गमला पुढा, वाचुनी शूळ महिष चामुंडा सुवर्णची ते. पयचित्रीचे जळ हुतांशू तो दृष्टीचाची आभासू, पट्टी आगी ओलांशू दोन्ही नाही. मुक्ताचे देह तैसे हालत संस्कार वशे, ते देखोनी लोक पिसे करता म्हणते. आणि तया करणया तू घडी चित्ती लोकाघातू, परी तेणे केला हे मातू बोलो नये. अगांधारुची देखावा तेजे मग तो फेडी हे बोलिजे, तैसे ज्ञानिया नाही दुजे जे तो मारी. म्हणोनी तयाची बुद्धी नेणे पाप पुण्याची गंधी, गंगा मिनलिया नदी विटाळू जैसा. आगीसी आगी झगटलिया काय पोळे धनंजया, की शस्त्र रूपे आपण या आपणची. तैसे आपण पया परते जो नेणे क्रिया जाता ते, तेथ काय लिंपिते बुद्धी ते तयाची. म्हणून कार्य करता क्रिया हे स्वरूपची जाहले जया, नाही शरीरादिकी तया कर्मी बंधू. जे करता जीवविंदाणी काढून पाचही खाणी, घडिता हे करणी आहुती दाहे. तेथ न्यावो आणि अन्यावो हा द्विविध साधू न्यावो, उभविला न लवी खेवो कर्म भुवने. या थोराडा किरकामा विरजा नोहे आत्मा, परी म्हणसी हन उपक्रमा हातु लावी. तो साक्षी चिद्रूपू कर्म प्रवृत्तीचा संकल्पू, उठी तो का निरोपू आपणची दे. तरी कर्म प्रवृत्ती ही लागी तया आयासु नाही अंगी, जे प्रवृत्तीचे ही उळीगी लोकुची आथी. म्हणून आत्मयाचे केवळ जो रूपची जाहला निखिल, तया नाही बंदिशाळ कर्माची. परी अज्ञानाच्या पटी अन्यथा ज्ञानाचे चित्र उठी, तेथ चितारण हे त्रिपुटी प्रसिद्ध जे का. श्रीराम श्रीराम.